सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कच्च्या मालाच्या किमतीमध्ये झालेली वाढ तसेच मजुरी आणि इंधन दरवाढीमुळे नाशिक बेकरी असोसिएशननं शनिवारी म्हणजेच पंचवीस जानेवारीपासून पावाच्या दरात पंधरा ते वीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. वाढती महागाई, कच्च्या मालाच्या किमतीमध्ये झालेली वाढ, इंधन खर्च आणि मजुरीतील वाढ यामुळे बेकरी व्यवसाय अडचणीत सापडलेला आहे. यामुळे दरवाढ करावी लागत असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. राज्यभरात इतरत्र पावाच्या किमतीत वाढ झालेली असतानाही नाशिकमधील बेकरी उत्पादकांनी ग्राहकांसाठी जुने दर कायम ठेवलेले होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मैदा, तेल, इंधन आणि मजुरीच्या किमतींमध्ये झालेली वाढ लक्षात घेता संघटनेच्या वतीनं दरवाढ करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाल्यानं पावाच्या किमतीत वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शनिवारपासून दरवाढ लागू होईल असं बेकरी व्यावसायिकांकडून सांगण्यात आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.